ये बाई रोशनी, ते बेसन दिलं मा आणून, हा, त्या सासूले सांग जो, बेसन आणून दिलं म्हणून मी ना, हा, त्या दिवशी नेलं होतं त्या सासू जवळून. घेऊन घे मा हे वालं. कायले दिलं आणून, राहू द्या लागत होतं, एकाच वाटीनं काय होऊन राहिलं होतं तर. कायले आणून दिलं? हो बाप्पा, त्या सासूच्या हातून नेलं मी ना, कायले ठेवू बाप्पा? अगाऊ ते सासू तुलेच बोलत, काही म्हणन गिनन अजून, आणून नाही दिलं, आणून नाही दिलं म्हणून. आता दाय वाढली, 2-3 दिवस ऊन होती तर दाय वाढली, चांगली हे झाली, आणली बाई दळून. चला म्हटलं पहिले इले नेऊन द्यावं म्हटलं. आ? आता काय माई सासू तुले बेसनासाठी म्हणत होती बिचारे. काय हो तू आई, काही लावता आपली. बापा, मला बरं नाही वाटत बिनफालतूचं कायले तर. आ? एका वाटीच्या बेसनासाठी कोण हे करत बसन बापा? नाही, नाही, मला बरंच नाही वाटत. घे बाप्पा ते बेसन. पाहू ना, काय झालं हो चंदा? काय बरं नाही वाटत म्हणतो तुले? <laughs> काही नाही व बिचारे, बेसन वय आणून दिलं. रोशनी म्हणते, कायले दिलं आणून आई? मला बरं नाही वाटत बा म्हटलं, तुझी सासू अजून तुले बोलन म्हणलं, म्हणून वय म्हणून राहिली, काही नाही. <laughs> काय बेसनावरून नाही बोलणार बिचारे मी तुले. काय हो चंदा बिचारे, काय म्हणाव आता तुले? नाही हो, म्हणत नाही, पण मलेच आपलं बरं नाही वाटे म्हणून दिलं आणून. ती ननंद नंदाबाई गेली? आ, निर्मलाबाई नंदाबाई गेली का हो? गेली माय, जेवण खावण केलं दोघाही नवरा बायकोनं आणि गेली. इकडे आले होते ते कळंबले, पोरग पाहिले, पोरग गिरग चांगलं आहे म्हणते ते. आता अजून येणार आहे 2-4 दिवसानं, मग कानी सूरजच्या बाबाला घेऊन जाणार आहे पाहाले. तर मग आता 2-4 दिवसानं अजून त्या पोराचं विचारपूस काढतो म्हणे सूरजचा बाप. आणि पाहू म्हणे मग नंतर काय आहे का नाही त्या पोरा विषयी माहिती तर काढा लागन का नाही? हो वा, माहिती नाही काढा लागन तर काय हो? आ, आता दुसऱ्या वेळेस देशील तर चांगलं तरी कर्ज म्हणा बाप्पा त्या पोरीचं, चांगली पोरगी आहे व. तू इथं भाशी आली खरं ना हो? त्या भाशील घे ना मागून, चांगला जोडा दिसते. बाई, खरं सांगू ना निर्मला बाई, खरंच मला इच्छा आहे तिले मागाची. हा, पण हे पोट्ट नाही ना हो आपलं धड. हा, तिचा तर रागच करते व. हा, तिले म्हणते बोलूतच नको देत जाऊ म्हणते माझ्यासोबत जास्त. हे रोशन्या लयच बदमाश आहे. हा, नाही तर पोरगी दिसायला नाजूक आहे, पण कामात अशी कट्टर आहे का नाही पोरगी? हा, सोनम खरंच मस्त आहे बाई. मग मले किती करू लागते. आव तर घे ना मागून मग. हा, घे ना मागून. माय, मी लाख मागीन वा, ते पोट्ट्यानं केली तर पाहिजे ना, त्याच्या पहिले ते पोरगी करते नाही करत, ते पोरगी अलग आहे बाई. हा, अलग म्हणजे चांगली आहे तशी ते पोरगी, पण तिचे विचार खुले आहे. हा, शहरातली पोरगी ते. मग एकटी माय बापाली एकटी आहे, भाऊ आहे एक. हा, लाडाची पोरगी बाई ते करते नाही करत आपल्या पोराले. हा, आणि ह्या पोट्ट्याचं तर पहिले दारू मारू पियत, हे तर तिले सारंच माहित आहे तिच्या माय बापाले. आणि देते तरी काय हो तिचे माय बाप? नाही देत बाई.
जाऊ दे, त्याला भेटनच चांगली. आता तो इंजिनिअरिंग करत आहे तर मग त्याला भेटणार नाही का चांगली? तिच्यापेक्षाही चांगली भेटन. पागले, तिच्यापेक्षा नाही भेटत चांगली. ते पोरगी कमी चांगली आहे का? मग शिकूनही राहिली, MSW करून राहिली. आ काय माहित तिच्यापेक्षा भेटते का नाही भेटत, पण ते पोरगी चांगली आहे नाही का हो निर्मलाबाई? पाहिली किती मस्त आहे व. नाही व, आता कुठं पोरी भेटून राहिल्या व? आ सारे पोरं पडलेले आहे, पोरी नाही भेटून राहिल्या ना काही नाही. चांगली पोरगी आहे, अगर जमत असेल तर घे मागून तिले. पोट्टेले 25-26 वर्षात तर होऊ द्या लागन का नाही? हा, एवढ्या लवकर कुठं करतं ते? आणि ते पोरगी नाही करत एवढ्या लवकर. जाऊ दे बाई माझ्या पोराचं. ते पण ते सर्व्हिस लागल्याशिवाय आणि शिक्षण पाणी झाल्याशिवाय करत नाही म्हणते ते पोट्ट. आणि काय माहित त्याचं वालं त्याला माहित आहे का नाही? ते पोरीचं एकमेकाला पसंत नाही ना, मग कायले आपण मंदात टेम्पो टाकाव नाही का? हो ते आहे म्हणा. आई आवा, मिरच्या संपल्या घरी, टमाटरही संपले हो, भेंडी फेंडी थोडस येतो म्हटलं भाजीपाला घ्यायले. हा तर चाल बरं मी येतो, ठेवून दे बेसन तिथं गॅस ओट्यावर. हो बिचारे, मग पहिले फोन करती ना, काढून ठेवलं असतं. सर्व भाजीपाला संपला. एवढ्या दिवसाच्या बाद आणलं त्यानं, थोडं थोडं सगळंच संपून गेलं. भाजीपाला महाग झाला ना आता, मग सगळंच नेलं. ते काय घरी आलं मग ते त्यानं सर्व घेऊन आला, मग घरी सगळा संपला भाजीपाला बिचारे, फक्त का आलू उरले आहे. अमाय हो का आई, आता संध्याकाळी भाजीले आहे म्हणा मंगांची भाजी केलेली, पण थोडस आता त्याले सोबती दुसरं काही बनवा लागेल ना. आई, आलू ने मग, आलू चटणी मटणी बनव मग थोडीशी. पाहतो आता, आलू नाही खाऊशा वाटत कोणालाच आमच्या घरी, आलू ना अंग पाय दुखते म्हणते. ए सागर, उद्या नाही का ते पोट्टीला घ्यायला जाजू बरं श्वेताले. आ घेऊन ये उद्या तिले. फोनवर बोलणं झालं मायवाला, मी आली म्हणून सांगितलं तर घ्यायला जाजू, त्या पोट्टीला घ्यायला जाजू थोडस श्वेताले. उद्या कॉलेजमध्ये जाऊ नको.
घ्यायला जाऊ काहून हो एवढ्या लवकर? आताच तर लग्न झालं तिचं. आणि देल ना तिचा नवरा आणून देल नाही का ते? याच असन तर येईल ना ते. मी काय घेऊन जाऊ आता? मी अजून ड्युटी पाडू काय? नाही तर तो जाई मग घ्यायले.
अरे बहिणीला घ्यायला नाही जात म्हणतं, सुट्टी पाडू का म्हणतं अजून मले. बहिणीला घ्यायला जात असते ना, आता आषाढी आहे तर जा नाही लागत तर काय? आ पहिली पहिली आषाढीला घ्यायला जात असते पोरीले. किती दिवस झाले लग्न झालं तेव्हापासून तर तिला आणलंच कुठं आपण? आ ते पोरगी फोनवर कशी म्हणे आई मला यायचं, आई मला यायचं. आ मग मलाच कस तरी वाटेल, मला आठवण येऊन राहिली तिची. जाजून घे ना, घ्यायला जाजून तिले.
आणच लागते का आषाढीले?
मग नाही तर काय बाबू, आणा नाही लागत तर काय? आपण काय पळून जाऊन लग्न नाही केलं ना तिचं वालं? बायकोने नेलं नव्हतं. आ रागा रागत होते ते लोक, तर त्या बायकोला नव्हतं नेलं तर त्यानं वानं आपल्या राणीच्या बापानं आणि मायनं. आ तुम्ही पळून जाऊन जाऊन केलं ना म्हणून नाही नेलं. आम्हाला आम्ही थोडी केलं बापा पळून जाऊन लग्न माया पोरीचं. आ चांगलं थाटामाटात लग्न केलं.
ई तू ना खरंच टोमणे मारायला मागं पुढं पाहतच नाही. आता तिचं राणीचं काय आलं मांदातच? राणीचं काय तू नाव काढलं आता बिन फालतूचं? तुला माहित नाही सर्व काही का आम्ही पळून जाऊन लग्न केलं म्हणून? मग कायलेच काढतो तू खरंच? पण लयच आहे तू आई, असं नाही बोलायला लागत एकदम. तिनं ऐकलं गिकलं म्हणजे राणीनं मग.
ऐकू दे ना ऐकलं तर. खोटी बोलली का मी खरीच बोलली? काय खोटं आहे मायवाला?
अजून मग तिनं ऐकलं म्हणजे अजून घरात भांडणं. तू आणि खीर काढून देत जा आणि मग तिने म्हण, ती मग तिने म्हणत जा मग ते बोलते बोलते ते तर आहेच म्हणा, पण तूही काही कमी नाही ना आई, तू थोडंसं सांभाळून बोलायचं ना, आपण वयस्कर आहे तो. हा काही काही तिने बोलत राहतं बिन फालतूची.
तू आणायला जाशील का नाही जाशील बहिणीला मला एवढं सांग, नाही त्या बापाला पाठवतो मग मी, नसन आणायला जात तू तर. सकाळी माझ्यासोबत वाद नको घालू, तुला सांगतो मी सागर. हा सकाळी सकाळी माझं डोकं खराब नको हे करू, एक तर त्या बापानं सकाळी डोकं खराब केलं मायवाला.
तुला नाही नाही म्हणलं का मी ना? मी म्हणलं का नाही जात ना म्हणून? जातो ना. हा तिला तयारी करायला लावतो, फोन करतो तिला, सांगतो तयारी गियारी करून ठेवतो म्हणा, मी लगेच जाईल, लगेच घेऊन येईन, मी थांबणार नाही तिथं. हा मग तिथं थांबलं म्हणजे मग लय मागं लागते मग ते गोल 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 सर्वीच्या सर्वी.
बरं ठीक आहे, सांगतो मी त्याले. ते जा लागते मग ते बहिणीला घ्यायला. हा हा, पहिले लग्नाच्या पहिले बहीण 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 बहीण, आता लग्न झाल्यावर बहिणीचं काहीच घेणं देणं नाही आले. हा काय जा लागते म्हणते. ते पोरगी लग्न झालं तेव्हापासून तर आली नाही घरी, पण त्याला काही नाही वाटत. हा एखादी भाऊ असतात अंगोनीनं म्हणलं असतं आनंदानं, हो आई आणि तुम्ही, हा पण याचं तर काही दिसतच नाही. हा मला म्हणते काय घ्यायला जा लागते.
तर या आईचं काही समजत नाही. हा उलटाच विचार करते, उलटाच विचार करते, उलटा विचार करायला मलेच तर अशी बोलते आणि त्या राणीले कमी नाही बोलत का? हा मग ते राणी चिडते, मग तिचंही काय चुकते, सहन करून करून किती करणार आहे अशी बोलते. तर तिच्या बहीण तर मी जातो कॉलेजमध्ये, कुठं इथं डोकं लावत बसतो.
नाही तुमची सून गेली नाही का शकुनी बाई? हा आषाढीला गेली नाही आपली श्वेता?
सांगे बाप्पा उद्या येणार आहे म्हणून. घरचं कोण होय तर? हा कोण येऊन राहिलं? भाऊ येत असन नाही तर बाप येत असन तिचा. सांगे येणार आहे वाटते, तर उद्या नेणार आहे वाटते तिले, जाणार मग उद्या. तू कुठं गेलती निर्मलाबाई इकडं? हा बहिणीच्या घरी गेलती काय?
आमाय नाही हो, बहिणीच्या घरी नाही गेलती, आता जातो म्हटलं. माय काय करावा तिच्या घरी का नाही असा तमाशा आहे व चालू व. तो जवाई नाही का मायवाला, हा माय बहिणीचा बबिताचा नवरा, हा असा पागल करते बापा. हा ते रात्री लढत लढत माया घरी आली. मी समजाव समजाव केलं बाई, रात्रभर ठेवलं तिले घरी. हा घरी बी पाहुणे होते, बरं झालं दुपारून माई ननद चालली गेली. हा नाही तर घरी आमच्याच घरी तमाशा दिसला असता ना बिचारे. मग मार हे केलं त्यानं, दारू पेला असं आणि मारलं तिले. हा पैशासाठी होय का कायच्यासाठी होय तर आ त्याच्यावर झालं माय लय मोठं कर्ज. आ थोय काही नाही म्हणा करते गिरते का, पण आता ते कसं लय झालं का नाही त्याच्यामुळे तो गेला पिसायल्यासारखं होऊन आणि तिच्यावरच कातावते. तिनं पैसे मागितले का तिच्यावरच कातावते, त्याच्यावरून दोघांचे झाले वाटते झगडे. तर तिले मारलं बाई त्यानं रात्री, आणि ते आली तेवढ्या रात्री माया घरी मग. हा इले पिंकीले घेऊन तर रात्रभर ठेवलं बाई तिले घरी. सकाळी मग ते स्वतःहूनच गेली बाप्पा. मी म्हटलं राहू दे थांब, मी म्हटलं येतो, म्हटलं सांगतो त्या जवळले का समजावून. ते म्हणे नाही म्हणे बाई, म्हणे मला जात तिथंच लागन. हा तर गेली बाई सकाळी उठून, मग ते चाय पाणी पेली आणि गेली. आणि म्हणून मी आता चालली म्हटलं तिच्या घरी, त्या जवाई घरी असन तर त्याला सांगतो दोन शब्द समजावून.
माय बाई, हो का हो? दे ना हो म्हणा सोडून तो धंदा त्याले, तिच्या नवऱ्याले. काय तर त्याच्या मांग लागला. हा, चांगलं काम धाव डवरा फवऱ्याले जावं व शेतीतल्या कामाले जायचं बाप्पा. नाही होत असन तर ते आपल्यासारखेच होय का हो काम? हा, आपल्यासारखंच काम राहिले, दोन पैसे लावा आणि त्याचा एक पैसा बनते. ज्याले जमाचं त्यालेच जमते बाई तो धंदा पाणी. हो, धंदा पाणी करायचं म्हटलं ना, आयते भांडवल पाहिजे जवळं. निर्मलाबाई, त्याच्याकडून धंदा होते हो, आपल्याकडून होते का? हा, हातावर आणणं आणि पानावर खाणं त्याच्याकडून होते का आपल्याकडून? सांग बरं तू.
अहो, किती सांगाव समजावून सांगा बरं, लई वेळा सांगितलं मांग त्याले. त्याले नेट लागते डवऱ्या फवऱ्याले, उन्हात काम करायले नाही लेट लागते. बबी तिच्या नवऱ्याले कामच नाही करी ना हो पहिले तिकडं काम करायले. आता इकडं आला तर आमच्या धाकन थोडंफार करते तरी, तर ते बी धंदा चौपटच भरून ठेवला त्यानं, चौपट करून ठेवाले.
तरी तू लय देत राहतो हो निर्मला, त्या बहिणीले किती देत राहतो हो? हा, द्या दे. हा, एवढं कोणीच देत नाही बाई.
अमाय, आता काय सांगाव तुम्हाला शकुनी बाई, मी नवऱ्याच्या लपू लपू, सूरजच्या बापाच्या लपू लपू लय वेळा दिले तिले, मागतले नाही बिचारे बा पैसे. जाऊ द्या बा, गरीब परिस्थिती आहे, जाऊ द्या, गरीब परिस्थिती आहे. आता बहीण होय माईवाली तर मन दुखतेच व किती काही नाही म्हणलं तर, पाटची बहीण म्हटल्यावर, हाय का नाही? हा, पण तिले का नाही लेकरासाठी म्हणा, त्या पोरीले फराक म्हणा, कपडे म्हणा, मीच घेतो बरं जास्त करून. हा, आणि तिले अडी नडीले बाई हाय का हो, बाई हाय का हो? हे दायदा नाही देतो मी बाई, कंट्रोल मायावाला सर्व तिले देतो. आता माझ्या घरचे गहू राहते तर दायदा नाही माझ्या घरचाच राहते, तर मी मायाच्या कार्डावर घेऊन येते ते. आ, अजून काय करावं, पैसे आदल्याचंही लपू लपू देतो मी, हिशोबही ठेवत नाही तिचा. मग एवढं पुरवतो बिचारे, अन तरी पण काय नाही आला, त्याला नेटच लागते. त्याला किती वेळा म्हटलं आमच्याच इकडं राहत जा लागेच तुम्ही म्हटलं जवाई, हा आमच्याच इकडं राहा म्हटलं चालन नाही तर. मी म्हणते आपसात करत नाही. हा, मग तुम्ही डोक्यावर बसवान का ना असं तसं. बापा बापा, मले नाही म्हणलं त्यानं, बबी तिले म्हणलं आणि बबी ती मले सांगे मग. हा, आता आमच्या इकडं राहतच नाही तर आम्ही काय जबरदस्ती ठेवा? तो दुसरा माणूस ठेवा लागला. असं वाटलं त्याले द्यायचे पैसे ते याले द्यावं बा, हाय का नाही, बहिणीच्या नवऱ्याले. नाही ऐकत, त्याचीच मोठी म्हणते ना तो.
अहो, तो नाही का लय आहे. बबी तिचा नवरा नाही का शान बादशाची दुकान फुटण्याचं आहे. हा, तू काय म्हणशील त्या जवायातले मी असं म्हणलं तर राग येईन तुले, पण नाही बाई, खरंच तुयावाला जवाईनं लय अलग आहे.
तुम्हीच काय माय, मलेच कधी कधी राग येते. आता काय सांगा, जातो म्हटलं, दोन शब्द सांगतो. बोलू बापा नंतर, मी जातो. असन घरी तर सापडन तर सांगतो त्याले कसं राहते मारणं गिरणं तर. हा, आर्मी कर्मी लागून गेलं म्हणजे त्या पोरीले, बबी तिले. आणि लहानशी पोरगी आहे ते पिंकी, हा तिच्या समोर बरं आहे का असं मारणं?
हो, जाय सांग सांग बापा.
मामीजी, मी का नाही मगानी कॉलेजमध्ये जायच्या पहिले नाही का, आपले वटाणे नाही का थोडे भिजू टाकले होते मुठभर, तर वटाणे भात बनवीन म्हटलं संध्याकाळी आता, तर वटाणे भात बनवू का? मला छान येते जी मामी.
माय बाई सोनम, <laughs> बनव ना हो, तुम्हाला आवडते तर बनव ना. मला आवडते बापा, रोशनला आवडते. फक्त रोशनचा बापच थोडासा म्हणजे खाले हे करते, जास्त खात नाही भात. बरं जाऊ दे, एखादी दिवस खाऊ नाही घेन ते. मग आमच्या दोन पोळ्या बी आहे, भाजी आहे, होऊन जाते. बनवा बनवा मस्त. तुम्हाला काही चिरचार करून द्यायचं असेल तर सांगा, मी चिरतो ना. लसूण मसून निवडायचं आहे तर थोडसा रोशनीला नेऊन देऊ जी. हा, चांगला बनवता तुम्ही, मस्त स्वयंपाक येते जी.
मामी, मी ना का नाही कुकिंग क्लास केला का नाही, तर मला आवड आहे म्हणा तसा स्वयंपाक बनवायची, पण मला येते सगळं.
आई, आजकालच्या खेड्यातल्या पोरी करत नाही हो माय सोनम एवढं. हा, तुम्हाला खरंच पण इंटरेस्ट आहे सर्व गोष्टीत. तुम्ही नाराज काऊन दिसून राहिले, पण काय झालं तुम्हाला?
काही नाही मामी, नाराज कुठं?
नाही नाही, डोळे लाल लाल दिसून राहिले तुमचे. काय झालं? काय झालं? कोणी काही म्हणलं का तुम्हाला? मामा गिमा ओरडले तुमच्या? हो जी? हा सोनम, काय झालं?
काही नाही मामी, मी कॉलेजमधून येत होती तर मागं राहिली थोडीशी, धावत धावत गेली होती आणि मी का नाही रोशनचा हात पकडला थांबा म्हणून मला, तर म्हणून त्यानं मला एवढ्या जोरात झटका मारला आणि रागवला माझ्यावर खूप जोरात मामी तो. फक्त मी असा हातच पकडला त्याचा, काहीच नाही केलं होतं मी. मी पडत होती तर त्याचा हात असा पकडला.
माय बाई, कमीन वानाचं पोट्ट हाय व हे सोनम. हा, येऊ द्या त्याले घरी, येऊ द्या बरं. आता येणच तो घरी येणारच, सांगतो त्याले कसं राहते तर. हा, भल्लच नालायक पोट्ट आहे. हा, त्याले हे नाही समजत का आपल्या घरची पाहुणी होय बा. येऊ द्या बरं, त्याचं काही वाईट मानून नका घेऊ तुम्ही. ते पोट्टच नालायक आहे. सोनम, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. दिल्ला काऊन नाही एक दोन ठेवून त्याच्यावाले चांगले.
मला ना मामी एवढ्या जोरात रागवला जी तो, काय बेकार वाटलं मला, माहीत आहे का? माझ्या मैत्रिणी होत्या तिथं.
येऊ द्या त्याले घरी तर येऊ द्या, मग सांगतो मी कसं राहते तर. घरी येऊ द्या आले, भल्लच नालायक पोट्ट आहे हे. हा, हलकट वानाचं. येऊ द्या बरं कसं राहते, काढतो तुमच्या मामाले नाव सांगतो त्याच्यावाले. हे काही तमीज आहे का पोरी सोबत बोलायची? हा, झटकणं झुटकणं काय केलं होतं तुम्ही? हातच पकडला होता न मग काय झालं हात पकडला तर? हा, येऊ द्या त्याला, येऊ द्या. राग नका मानू सोनमजी, ते पोट्टच नालायक आहे. हा, जा बरं तुम्ही का नाही माय लसूण गिसन, टमाटर, हिरव्या मिरच्या गी जे जे लागते का नाही, तुम्ही जे टाकता का नाही ते आणून द्या, मी तुम्हाला का नाही तयारी करून देतो. हा, मसाले भात बनवायचे. हा, आणि टेन्शन नका घेऊ तुम्ही, मस्त राहायचं. त्याचं काही टेन्शन नाही घ्यायचं. त्याला येऊ तर द्या, मी सांगतो त्याला कसं राहते तर. चपलीला हाणतो नालायकाले. तुम्ही म्हणाल काय हिचे नेहमी नेहमीचेच प्रॉब्लेम चालू राहते, इले व्हिडिओ बनवायचा आहे का नाही बनवायचा आहे, हा आमच्यावर व्हिडिओ बनवून उपकारच करते का काय का? तुमच्या ठिकाणी मी असती ना तर मी बी तसंच म्हणलं असतं, पण काय करू जी, माय नशीबच लय बेकार आहे, खरंच लय बेकार नशीब आहे मायवालं. हा, खरंच खूपच बेकार नशीब आहे जी मायवालं. हा, काय करावं आता? माय मोबाईल ना पहिलेच खराब होता म्हणा तो, कसा तरी धुक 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 चालून राहिली होती मी. हा, पण आता तो बंदच पडला मोबाईल. त्याला काय परवाच्या दिवशीपासून अशी चालू करायचा प्रयत्न करू राहिली, दुकानात नेला, दुकानातही दाखवून पाहिला, नाहीच झाला, तो बंद पडला तर बंदच पडला. तो गरम आला, गरमच येतो मोबाईल राहू राहू, तो बंदच पडला. आता मोबाईल कायच्यात व्हिडिओ बनाव तेच नाही समजून राहिलं मध्ये. हा, आता नवऱ्याचा मोबाईल, त्याच्यात काल रात्री सिम टाकलं तर आता तो व्हिडिओ बनवला आणि ते मोठ्या मुश्किलनं बनवला बापा, ते बी हात लावू नाही देत. ते म्हणते माय मोबाईलमध्ये तू काड्या नको करू. हा, मी म्हटलं दुसरा तरी मोबाईल घेऊन द्या मले, तर ते म्हणते अजून मला 4-5 महिने तू काहीच म्हणू नको म्हणते सोनू. हा, पैसाच नाही आहे म्हणते सध्या. आणि बरोबर आहे म्हणा, आमचंच थोडंसं आता प्रॉब्लेम चालूच आहे पैशाचा. हा, कसा करावं कसा नाही, सिम टाकू टाकू मोठं हे केलं, काय करावं काही समजून नाही राहिलं जी. आता व्हिडिओ तर बनवू शकत नाही मी, काऊन का बरोबरच नाही आहे. समजा वेळ भेटला तर का का मोबाईलच नाही, कुठून व्हिडिओ बनवू? आणि सध्याच नवीन मोबाईल भेटणं शक्यच नाही आहे. दुरुस्त करायला टाकला तर ते नाही झाला. हा, काय करावं, मोबाईलच खराब, आपापच बंद पडला तो. गरम खूप येत होता मोबाईल तो. पहिले झाले म्हणा याले 3-4 वर्ष मोबाईल, 4 वर्ष झाले. साधाच मोबाईल होता, एवढाही काही महागाचा नव्हता, 10-12 रुपये, 10-12 हजाराचा होता मोबाईल तो. गेला, झाला. आता काय तुम्ही काही म्हणा, मला शिवा द्या का काही द्या का काही म्हणा. नवीन नवीन चांगले एपिसोड टाकणार होती मी, आता अंताचा पोरगा येणार होता. हा, पण काय करू, नशिबातच नाही आहे मायवाला काही. मला 1 रुपया भेटला नाही याच्यातून. तुम्हाला खरं कंडिशन सांगावं तर त्याच्यातही एवढे प्रॉब्लेम येऊन राहिले, असं वाटते आज मी सक्सेस होईन, उद्या सक्सेस होईन, पण काही नाही, माया मागं असे प्रॉब्लेम प्रॉब्लेमच येऊन राहिले. काय सांगावं तर पैसा पाणी नाही हातात. आ तुमच्यासोबत अशी जुडली, तुम्हाला मी पाहिलं नाही कधी, काही नाही काही नाही, पण तुमच्यासोबत ना मनसोक्त मी बोलू शकतो, सांगू शकतो. हा, असं बेकार वाटते का नाही मला व्हिडिओ बनवला नाही तर. ते पैशाचं जाऊ दे तिकडं, पण मला असं वाटते का बाई यायले व्हिडिओ पाहायला भेटले नाही, माझ्याच मन लागत नाही मग इकडं. असं आहे, व्हिडिओ बनवायचं एवढं न विचार आहे ते. हा, मस्त रेग्युलर व्हिडिओ बनवत होती बरं आता मी, पण आता काय करावं, हा काही समजत नाही मला. जाऊ द्या आता, जे होईन ते होईन. आता 5-6 महिन्यानं भेटते म्हणते मोबाईल, तर भेटते म्हणजे 5-6 महिन्यानं देणार आहे, तर आता तवाच पाहा लागन. कारण की याच्यातलं सिम त्याच्यात ना त्याच्यात ते हातही लावू देत नाही माझ्या घरचा माणूस मला. सोनू हात नको लावत जाऊ, कामाचे मोबाईल कामाचं राहते म्हणते, त्याच्यात ना तू हे करतं अन 10 वेळा काढा आणि 10 वेळा हे करा. जाऊ द्या आता, तुम्ही आता मला शिवा द्या का काही द्या, पण आता मी ना लय प्रयत्न केला बा करायचं, पण नाही होऊन राहिला. आता काय करावं, टेन्शनच मला लय टेन्शन आलं. मी सांगतो ना, मला रडूशा वाटून राहिलं आणि रडलीच मी, खरंच सांगतो. मनातून सांगून राहिली मी सगळ्या गोष्टी मनातून, माझ्यासोबत जसं जसं होत आहे तसं तसं. माझ्यात ना बिलकुल आता हेच नाही आहे, कंडिशन नाही खराब झाली माझ्यावाली, हसा येते आणि रड येते. जाऊ द्या आता, पहा तुम्ही व्हिडिओ. हा, आता काल मोबाईल खराब झाला तर व्हिडिओ टाकलाच नाही. आज म्हटलं तुम्ही वाट पाहत काय लय पाहिली असन, म्हणून आज तरी त्याले मोठं मी हे करू करू मागितला आणि त्याच्या ह्याच्यात हे करून माझ्या सिम न त्याच्या याच्यात आहे म्हणा ॲप, असं करू करू मी ना केलं तरी. जाऊ दे आता, जसं काय सांगू आता, व्हिडिओ तर नाही बनवू शकत मी, होऊनच नाही राहिलं, काय करा, मोबाईलच खराब झाला आता. मग मला गमणार नाही व्हिडिओ बनवल्याशिवाय. आता माझ्या तर बिलकुल मन नाही लागत आहे. आता 5-6 महिने आता काय करा, एवढे मोठे पैसे, निदान 15-16 हजाराचा मोबाईल होते तो. हा, तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. <laughs> काय सांगू आता, काय सांगू, जाऊ द्या.